नमस्कार फ्युचर डॉक्टर्स आणि त्यांच्या पालक मित्रांनो, वास्तविक आज एक महत्त्वाच्या टप्प्यावरती neet UG दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठीच्या तयारीच्या अगदी महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण सर्वजण येऊन ठेपलेलो आहे. वास्तविक आजपासून चौदा दिवस राहिलेले आहेत. सर्व कोचिंग क्लासेस असतील किंवा तुमच्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट असेल, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स असतील, हे तुमचे मॉक टेस्ट घेताना दिसत आहेत. आपल्याला सर्वांना दोन प्रकारचे विद्यार्थी सापडतील. एक तर खूप सारे चांगले मार्क्स येणारे, स्कोअर करणारे विद्यार्थी आणि या मॉक टेस्टमध्ये एकदम ढासळून गेलेले विद्यार्थी. काही काळजी करण्याची काम नाही. वास्तविक पाहता यावेळेसच्या जे काही रिझल्टमध्ये येणारे मार्क्स आहेत या मार्क्सकडे तुम्ही कसल्याही प्रकारचं लक्ष देऊ नका, कारण आता इथून पुढे राहिलेल्या दिवसामध्ये फक्त आपण इम्प्रूव्ह करू शकतो, खूप काही शंभरचा पाचशे सहाशे वरती जाणार नाही. त्यामुळे आपल्याला इम्प्रुव्हमेंटसाठीच जो काही प्रयत्न करायचा आहे तो करायचा आहे. या माध्यमातून आपण करिअर मेकिंग गायडन्सच्या C M G test series mock test आपल्या सर्वांसाठी आणत आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या संस्थेच्या मॉक टेस्ट आपल्या समोर अवेलेबल करण्याचा प्रयत्न केला. पाठीमागे आपण राजर्षी शाहू कॉलेज असेल किंवा इतर काही नामांकित संस्थांचे पेपर आपल्याला देऊ दिले होते आणि आपण ते सोडवण्याचा प्रयत्न पण केला. त्यामध्ये चॅप्टर वाईज आणि ग्रँड टेस्ट, युनिट टेस्ट अशा प्रकारच्या टेस्ट वेगवेगळ्या होत्या. परंतु आत्ता आपण जे लॉन्च करतोय ते राजर्षी शाहू कॉलेज लातूर, त्याचबरोबर ॲलन इन्स्टिट्यूट कोटा, त्यानंतर RCC रेणुकाई केमिस्ट्री क्लासेसचा जे काही RCC Latur डॉक्टर मोटेगावकर सरांचं, विद्या आराधना अकॅडमी लातूर आणि त्याचबरोबर जे काही संस आकाश इन्स्टिट्यूट जे काय हे आहेत, ह्या पाच इन्स्टिट्यूटच्या वेगवेगळ्या पाठीमागच्या महिनाभरात झालेल्या टेस्ट असतील त्या सर्व मॉक टेस्ट मी तुम्हाला या माध्यमातून देणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या मॉक मॉक टेस्ट आमच्या माध्यमातून पी डी एफ स्वरूपामध्ये पाहिजे आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क करू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती किंवा मॉक टेस्टच्या संदर्भामध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन दरम्यान पन्नासपेक्षा जास्त टेस्ट आम्ही तुम्हाला या माध्यमातून देऊ. कदाचित ह्या टेस्ट सिरीज आपल्याकडे घेतल्यानंतर दोन हजार चोवीसच्या नीटच्या परीक्षेसाठी पण उपयोगी येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला पुढील समजा ज्या काही विद्यार्थी रिपीट करणार असतील तर त्यांना रिपीट करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या मॉक टेस्टचा उपयोग होऊ शकतो. आता बऱ्याच वेळा दोन हजार पंचवीस साठी परीक्षा देण्याला इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचा अभ्यास पूर्ण झालेला असेल तर या टेस्टचा सुद्धा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. या टोटल एकत्रित टेस्ट सिरीज आपण एकदमच वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटच्या देणार आहे. <clears throat> वास्तविक आपण एखाद्या एज्युकेशन इन्स्टिट्यूटचं टेस्ट देत असतो आणि त्यामध्ये एक ठराविक स्कोर येत असतो, तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही वेगवेगळ्या संस्थेचे काही असतील ते सगळे टेस्ट द्यायला पाहिजे असं आमचं सी एम जीचं म्हणणं आहे. कारण बऱ्याच वेळा वेगवेगळे पेपर म्हणजे समजा एक्झाम्पल आपण ॲलनकडे असेल तर शाहूच्या, RCC च्या, विद्याराधना अकॅडमीच्या किंबहुना आकाश इन्स्टिट्यूटच्या या सर्व वेगवेगळ्या टेस्ट या पुढील चौदा दिवसात कमीत कमी पाच ते दहा तरी वाचून तरी घ्या, सोडवा, टाइम लावून सोडवा किंवा सोडून पहा. डायरेक्ट पेपर घेऊन तुम्ही डायरेक्ट जरी पेपर वाच बघितला त्याचं उत्तर येते का टिक करा, नसेल तर डायरेक्ट आन्सर बघा, असं सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. बऱ्याच वेळा संपूर्ण रिव्हिजन जर झालेली असेल, मला वाटतं की बऱ्याच वेळा रिव्हिजन व्हायला प्रॉब्लेम येते कारण वेळ कमी पडतो, टेस्टचा रिव्हिजन होत नाही कारण एवढे सगळे चॅप्टर्स जरा अडचणीचे जातात. परंतु रिव्हिजन जर पूर्ण झाले असं वाटत असेल तर अशा विद्यार्थ्यांना मॉक टेस्टचा, आम्ही दिलेल्या मॉक टेस्टचा खूप सारा फायदा होऊ शकतो. त्याच्यामध्ये टाइम लावून जर आपण मॉक टेस्ट एक द्यायला गेलो तर तीन तास आणि अनालिसिससाठी दोन तीन तास अशी वायफळ जाऊ शकतात. परंतु जर समजा संपूर्ण एका दिवसामध्ये आपण फक्त दिवसभर मॉक टेस्टच देऊया असं बघितलं तर तीन ते चार तासामध्ये एक टेस्ट आणि त्याचा आन्सर पाहणं असं होऊ शकतं. आणि कदाचित एखाद्या प्रश्नाचे उत्तर येत नाही तर डायरेक्ट बघून ते अनालिसिस करून त्याचं सोल्युशन सुद्धा बघता येऊ शकतं. आणि आपल्याला सर्व काही टेस्ट मॅक्झिमम एका दिवसामध्ये चार टेस्ट सुद्धा देऊ शकतो. अशा प्रकारचे एक किंवा दोन दिवस आपण किंवा रोज एक दोन किंवा एका दिवशी चार पाच टेस्ट, नंतर रिव्हिजन दोन दिवस, परत आपल्या इन्स्टिट्यूटच्या टेस्ट, असं जर करायला गेलं तर तुमचा चांगल्या प्रकारची तयारी होईल असं मला वाटतंय. आतापर्यंत पाठीमागच्या ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेल्या आमच्या टेस्ट होत्या त्या चॅप्टर वाईज आणि टोटल डिटेल्स सगळ्या टेस्ट टेस्ट होत्या. आता मात्र फक्त मॉक टेस्ट आम्ही तुम्हाला देणार आहे. पन्नासपेक्षा जास्त किंबहुना आपण मागितलं तर शंभरपेक्षा म्हणजे कितीही आपल्याकडे अवेलेबिलिटी भरपूर सारे आहे. एक दोन वर्षातले गेल्या म्हणजे या वर्षीचे पण आणि गेल्या वर्षीचे पण असे सर्वांचे काय या वर्षीचे पाच दहा टेस्ट असतील, प्रत्येक इन्स्टिट्यूटचे दहा दहा आणि गेल्या वर्षीचे दहा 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 वीस वीस असे सगळे मिळून पाच पन्नास शंभरच्या दरम्यान आम्ही मॉक टेस्ट आपल्याला देऊ. आणि आपण ते अगदी पी डी एफ स्वरूपामध्ये घेतलं तर तुम्ही तिथे प्रिंट काढून पण सोडवू शकता आणि तुमची तयारी उत्तमरित्या होऊ शकते. एकंदरीत तुम्ही जे मॉक टेस्ट देत आहात त्याच्यामध्ये चांगला स्कोर येत असेल तर या टेस्ट घ्यायला हरकत नाही आणि आपण अनालिसिस करू शकतो की आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये आणि इतर इन्स्टिट्यूटच्या टेस्टमध्ये काही फरक असू शकतो का. म्हणून आपण तुम्हाला वेगवेगळ्या पाच संस्थेचे मॉक टेस्ट मी तुम्हाला या माध्यमातून प्रोव्हाइड करतोय. त्याच्यासाठी साठीची डिटेल इन्फॉर्मेशन आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते पाहून तुम्ही आपल्याला व्हॉट्सॲपवरती जरी पाठवलं तर आम्ही तुम्हाला ते सर्व पाठवून देऊ. एवढंच या निमित्तानं करून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.